सर्व भारतात उन्हाळ्याचे कडक दिवस आहेत. सगळीकडे खूप जोराची गरमी पडली आहे आणि त्याचबरोबर लोकांना उन्हाचा त्रास होतोय. तर या वेळेमध्ये खूप सारी फळे बाजारामध्ये येत असतात. त्यामध्ये सर्वात लोकप्रिय असणारे फळ म्हणजे आंबा. फळांचा हा राजा एवढ्या सीझनपुरता बाजारात येतो आणि ह्या पुरं मार्केट ओन करून जातो. आणि असा कोणताही व्यक्ती नसेल ज्याने कधी आंबा खाल्लेला नसेल. अगदी लहान मुलापासून ते वयस्कर लोकांपर्यंत सर्वांचा आवडीचा हा फळ असतो. तर ह्या आंब्यापासून अनेक पदार्थ बनवले जातात. कच्च्या कैरीपासून असणारे लोणचे, मुरांबापासून ते पिकलेल्या आंब्यापर्यंत ज्युसेस असतील, सॉसेस असतील, आईस्क्रीम वगैरे वेगवेगळ्या अशा अन्नपदार्थांमध्ये हा आंबा वापरला जातो. तर आज तुम्हाला दाखवणार आहे की या आंब्यापासून आम्ही एक पदार्थ बनवणार आहोत ज्याला आंब्याची साठ असं म्हणतात. त्याला आपण Aam Papad या नावाने सुद्धा ओळखतो. कशी बनवली जातात हे तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ सुरू करूया, त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर यासाठी काही गोष्टी आपल्याला लागतात, तर यात तुम्हाला दाखवतो कोणत्या लागतात त्या. तर सर्वप्रथम आपल्याकडे आता आहे हे पिकलेले आंबे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर चाकू त्यांना कापण्यासाठी मी घेतला आहे, तो चमचा त्या आतमधला पल्प काढण्यासाठी, आणि ते मिक्सरचं भांडं घेतलं ज्याच्यामध्ये मी तो पल्प काढून ग्राइंड करणार आहे. आणि तर आता मी आंबा कापायला सुरुवात करतोय. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता हा आता आंबा माझ्या हातामध्ये आहे. तर यामध्ये आंब्यामध्ये काही भाग जो आतमधला असतो तो त्याला लासा असं म्हणतात, त्याला आपण काढू शकतो. मी बघा हा चमच्याने मी असा काढतोय त्याला. तर कशाने त्यांना थोडी टेस्ट बिघडते, म्हणून आपल्याला प्युअर जो बाकीचा जो चांगला भाग असतो तो घ्यायचा असतो म्हणून तो आता हा मी भाग घेतोय चमच्याने, तुम्ही बघू शकता. हा डायरेक्ट मी मिक्सरमध्ये टाकतो म्हणजे, आणि याच्यामध्ये पाणी टाकायचं नसतं, डायरेक्ट जो पल्प घ्यायचा असतो तो डायरेक्ट घेऊन तुम्ही ग्राइंडरला लावायचा. तर बघू शकता तुम्ही जे डाव्या साईडला दिसतंय ते खूप सारे आंबे असे खराब असे निघाले, कारण मी थोडेफार आंबे होते जे झाडाखाली पडलेले होते ते आणले होते, त्यामुळे तसे निघाले. तर हा बघूया कसा निघतोय. तो हा चांगला निघालाय, म्हणजे हातामध्ये पाहू शकता. तो हाता पूर्ण वापरणार, पूर्ण स्कूप करायला, चमच्याने स्कूप करायला खूप मजा येते. तुम्ही आता बघताय असा पूर्णपणे स्कूप करून पुरा जो पल्प असतो तो चमच्याने काढायचा. याच्यामध्ये दुसरा एक पर्याय आहे, तुम्ही पूर्ण साल सोलून पूर्ण स्क्विश करून काढू शकता आंब्याची, हा त्याचा दुसरा पर्याय आहे. तर आता मी तुम्ही बघू शकता हा मी पूर्ण पल्प काढून घेतला मिक्सरमध्ये. आता मी याला एक फाईन असा थिक कन्सिस्टन्सी येईपर्यंत मिक्सरला लावणार आहे. मिक्सिंग चालू आहे आपल्या मिक्सरमध्ये. त्याच्यामध्ये नोटेड काय असते की तुम्ही याच्यामध्ये पाणी न टाकायचे, पाणी टाकल्यामुळे खराब होण्याचे चान्सेस असू शकतात. जे आंब्याची साठ असते जे आपण सुकवतो, त्यामुळे डायरेक्ट जो पल्प तुम्ही काढलाय त्याला पाणी न घालता मिक्सरला लावून त्याची पातळ प्युरी बनवून घ्यायची. ही प्युरी एवढी पण जास्त पण पातळ असू नये आणि जास्त पण जाड असू नये. एक ही बघा, ह्या आता अशी ही कन्सिस्टन्सी अजून आली नाही त्याला, आम्ही एकदा अजून ग्राइंड करणार आहोत. तो आता पूर्णपणे ग्राइंड करून झालेला आहे. आता ऑलरेडी आम्ही एक अगोदरची एक पल्प काढून घेतला होता. आता हा दुसरी भांड्यामधली मिक्सरची प्युरी आता आम्ही घेतोय काढून. बघू शकता, असा त्याला एक कन्सिस्टन्सी आली पाहिजे, जेणेकरून त्याला सुकण्यासाठी आणि व्यवस्थित टेस्ट येण्यासाठी मदत होईल. आता पुढचा पार्ट आहे त्याला ताटामध्ये घालण्याचा. त्यासाठी खोबरेल तेल तुम्ही वापरू शकता किंवा कुठलंही खाद्यतेल तुम्ही वापरू शकता, जेणेकरून जो प्युरी आहे ती ताटाला चिकटू नये अशा प्रकारे तेल लावायचं असतं. पूर्ण पूर्ण ताटाला पूर्णपणे चांगल्या रीतीने तेल लावायचं, कारण जेणेकरून ते ताटाला चिकटू नये आणि सहजपणे आपल्याला काढता यावी. तर आता आम्ही इथे ओतायला स्टार्ट केलं. एक प्रमाण असते ओतण्याचं. आम्ही सुद्धा जास्त वेळ बनवले नाही, त्यामुळे आम्हाला त्यातलं एवढं काही नॉलेज नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय. बघा असं होतं. आणि आता पुढचा टास्क काय, याला पसरवायचं. याला समांतर असं एकसारखं चारी बाजूने पसरवायचं. जेवढे आपलं आपलं ताट आहे, जेवढ्या आपल्या ताटाची जाडी आहे, त्यानुसार आपण ते पसरून घ्यायचं. अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता कसं पूर्णपणे तुम्ही पसरवलं जात आहे. सो हा त्याचा फायनल लुक. आता मी त्याला बाहेर घेऊन जातोय उन्हामध्ये. डायरेक्ट मी याला उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे जेणेकरून ते लवकर सुकेल आणि त्याला तो टेक्स्चर येईल. तिथे ऑलरेडी बाजूला तुम्ही जे ताट बघताय त्याला काल आम्ही ठेवलं होतं उन्हामध्ये. सो बघा, आता हे पूर्ण मी 3-4 ताटं अशी ठेवलेली आहे, बघू शकता पूर्णपणे. आजचं बॅच ती तिकडची ताटं आहे, ती 2 दिवसापूर्वी आम्ही ठेवली होती, ती आता त्यांचा पलटून पलटून ठेवलेली आहेत. तर असा हा पूर्ण लुक आहे. तर हा टेस्टला तर खूप छानच लागतो आणि पावसामध्ये तुम्ही त्याला साठवून 2-3 महिने पॅक बंद ह्याच्यामध्ये ठेवू शकता अगदी. त्यामुळे खाऊ शकता. पावसामध्ये खाण्यामध्ये याची वेगळीच मजा असते. तर हा त्याचा असा फायनल लुक आहे आणि खूप टेस्टलाच गोड आणि पूर्णपणे मँगोचा असल्यामुळे सगळ्यांना लोकांना आवडते. तुम्ही सुद्धा हे घरी ट्राय करू शकता जर तुमच्याकडे मँगोज असतील तर. तर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा आणि अशा व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करून घ्या आणि आम्हाला तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकसुद्धा फॉलो करू शकता.